Good evening friend. बऱ्याच वेळा तुम्ही, मी, आपण सर्वजण बोलतो की गाडी आली आहे, पुस्तक फाटलेलं आहे, पाणी संपलं आहे, पत्र लिहिले आहे, अहवाल पूर्ण झाला आहे, ते काम पूर्ण झाले आहे, ते काम अपूर्ण आहे, अशा अनेक प्रकारची वाक्य आपण बोलत असतो. पण ही वाक्य जितकी सहज आपण मराठीतून बोलतो तितकी सहज हीच वाक्य आपण इंग्रजीतून बोलू शकतो का, हा प्रत्येकातला मनातला प्रश्न असू शकतो. तर 100% मी आपणास ग्वाही देतो की आपण अशा प्रकारची वाक्य बिनधास्त आत्मविश्वासाने 100% इंग्रजीमध्ये बोलू शकतात. तर ही वाक्य बोलण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त, ओनली अँड ओनली एकच पॅटर्न लक्षात ठेवायचा आहे. तो पॅटर्न म्हणजे अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये सुरुवातीला आपल्याला Subject लिहायचा आहे, वाक्यातील जो Subject असेल, कर्ता असेल तो. त्याच्यानंतर इज लिहायचं आहे. आता इज का लिहायचं? कारण की मराठी वाक्यामध्ये शेवटी हाये असणार आहे, हाये. तर या हाये मराठीतील शब्दासाठी इंग्रजीमध्ये इज लिहितात आणि त्यानंतर V3 म्हणजे क्रियापदाचं मुख्य, सॉरी, क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचं आहे. क्रियापदाचं तिसरं रूप लिहायचं आहे. ते मी आपल्याला वाक्यांवरून प्रत्यक्षात उदाहरणांच्या मदतीने एक्सप्लेन करणार आहे. नो डाऊट ॲट ऑल. आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नसावी. पहिलं वाक्य आहे, The letter is written. The letter is written. पत्र लिहिले आहे. आता मराठीमध्ये बघा, पत्र लिहिले आहे. पत्रासाठी पत्र, लहानपणी आपण पत्र लिहायचो, पोस्टमन यायचा, बरोबर? ते पोस्टमन आपल्याला पत्र द्यायचं, आपण वाचायचो, लिहायचो, वाचता वाचता आपल्याला रडू यायचं, आपण भावना प्रधान व्हायचो वगैरे वगैरे. तर पत्र या शब्दासाठी आपल्याला the letter हा शब्द लिहायचा आहे. आता हायेसाठी इज लिहायचं आहे आणि लिहिले म्हणजे लिहिण्याची क्रिया पूर्ण झाली आहे, लिहिले, त्यामुळे V3 लिहायचं आहे, म्हणजे राईटचं तिसरं रूप रिटन. मग the letter is written, पत्र लिहिले आहे. त्याच पद्धतीने the report is finished.
अहवाल पूर्ण झाला आहे. अहवालला इंग्रजीमध्ये रिपोर्ट म्हणतात, त्यासाठी the report. हाय म्हणजे इज आणि पूर्ण झाला म्हणजे फिनिश. त्याच पद्धतीने the road is block, रस्ता अडवलेला आहे. The car is damage, car खराब झालेली आहे. The food is prepared, जेवण तयार केले आहे. The work is done, काम झाले आहे. The glass is broken, काच तुटलेली आहे. The light is switched off, दिवा बंद केलेला आहे. The shirt is washed, shirt धुतलेला आहे. The truth is revealed, सत्य उघड झालं आहे. The plan is approved, योजना मंजूर झाली आहे. तर जवळजवळ या स्क्रीनमध्ये एकूण आपण 11 sentences we have studied, 11 sentences we have learn. 11 प्रकारची वाक्य आपण शिकलो आहे. पण ही 11 प्रकारची वाक्य फक्त एकाच पॅटर्ननुसार तयार झाली आणि तो पॅटर्न म्हणजे subject plus is plus V3, that's all. अजून आपण काही वाक्य बघू. तर या काही वाक्यांमध्ये अजून वाक्य आहेत. 12व्या क्रमांकाचं वाक्य आपण बघणार आहोत, लक्षात घ्या. The package is delivered, package पोचले आहे. The match is postpone, सामना पुढे ढकललेला आहे. The bell is rung, घंटी वाजली आहे. The chair is repaired, खुर्ची दुरुस्त केली आहे. राईट. पुन्हा खाली काही वाक्य दिलेली आहेत, याच्यामध्ये थोडासा पॅटर्न बदललेला आहे, लक्षात घ्या. थोडं सूत्र बदललेलं आहे. त्या सूत्रानुसार देखील you people can make various kinds of sentences if you are interested to develop your speaking and communication skill. जर आपल्याला आपलं बोलण्याचं कौशल्य विकसित करायचं असेल तर या पॅटर्ननुसार देखील आपण हजारो वाक्य बनवू शकतो. बघा, सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्या सब्जेक्ट नंतर इज घ्यायचं आहे आणि इज नंतर ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण घ्यायचं आहे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय घ्यायचं आहे? विशेषण घ्यायचं आहे. पहिलं वाक्य आहे the sky is clear, आकाश स्वच्छ आहे. तर आकाशसाठी the sky, हायसाठी is आणि स्वच्छ म्हणजे clear. The sky is clear. त्याच्यानंतर the tea is hot, चहा गरम आहे. My brother is tall, माझा भाऊ उंच आहे. She is happy, ती आनंदी आहे. The book is interesting, पुस्तक मनोरंजक आहे. पुस्तक मनोरंजक आहे. तर या ठिकाणी देखील आपण एकूण 10 वाक्य बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा आपल्यासाठी काही वाक्य आहेत ते सांगतो. बघा, The cat is asleep. मांजर झोपलेले आहे किंवा मांजर झोपली आहे. The task is difficult. काम अवघड आहे. He is a tired. He is a tired. तो थकला आहे. The solution is simple. उपाय सोपा आहे. The child is brave. मूल शूर आहे, धाडसी आहे. This phone is new. हा फोन नवीन आहे. The music is loud. संगीत मोठ्याने वाजत आहे. The water is cold. पाणी थंड आहे. The air is fresh. हवा ताजी आहे. The answer is correct. उत्तर बरोबर आहे. राईट. तर असे एकूण 30 वाक्य आहेत. या 30 वाक्यांच्या मदतीने आपण अनेक वाक्य बनवू शकतो. पण ही वाक्य अभ्यासून चालणार नाहीत, ही वाक्य वाचून चालणार नाहीत, ही वाक्य बोलून चालणार नाहीत. तर याचबरोबर प्रत्यक्षात या वाक्यांना आपल्याला प्रत्यक्ष बोलावे लागेल. फक्त लिहिणे महत्त्वाचे नाही, ऐकणे महत्त्वाचे नाही, वाचणे महत्त्वाचे नाही, तर प्रत्यक्षात आपण ही वाक्य बोलली पाहिजेत. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण वाटला असेल, ज्ञानवर्धक वाटला असेल, यात शंका नाही. स्वतः शिका आणि इतरांना शिकवा. Thank you very much. धन्यवाद.